नमस्कार मी पंजाब डे पर्यंत सतरा अठरा एकोणीस वीस मध्ये आणखी चार दिवस पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे काही ठिकाणी तर कमी वेळेत जास्त पाऊस पडून पूर परिस्थिती येईल ढगपुटीसारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे काही भागात जरा जास्त राहणार आहे हे लक्षायचं त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय झालं की आता म म्हणजे नंदुरबार धुळे जळगाव तिकडल्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस पडला नव्हता पण ह्या दोन दिवसापासून तिकडे देखील पाऊस सुरू झाला मग आता तुम्हाला एक सांगितलं होतं की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका रावेर यावल भुसावळ तिकडं सगळीकडं म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्राकडे आणखीन जवळपास एकवीस तारखेपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे आणि त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे तळ्यामध्ये देखील पाणी येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आता त्याच्यानंतर काय झालं इकडं विघनार कारखाना ओदर या भागामध्ये संगमने त्या भागामध्ये आणखीन थोडा पाऊस कमी राहिलेला आहे तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा पुणे जिल्हा पुणेमध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे अडुतीस गाव काहीतरी असे पुण्यामध्ये गेलेले आहेत बघा म्हणजे त्या पुणे जिल्हा मुंबई नाशिक इगतपुरी तुमच्याकडं मात्र अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान मुंबई पुणे नाशिक अतिमुसळधार पाऊस पडणार आहे उड्या नाल्याला पाणी येणार आहे म्हणून तुम्ही ह्या मुंबईकर पुणे करानं पुणे करा जिल्ह्यातल्या लो शेतकऱ्यांनी जनतेने काळजी घेण्याचं कारण मुंबई पुणे नाशिक उत्तर महाराष्ट्र खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर सुरत गुजरात तिकडे देखील पाऊस राहणार आहे सुरतकडे देखील पडणार आहे त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये खंडवा बेतूल ह्या भागात देखील पडणार आहे इंदोरकडे पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं अहमदाबाद सगळीकडे सांगायचं झालं तर हे पाऊस सगळीकडे जवळपासनं एकवीस बावीस पर्यंत म्हणजे दुसऱ्या राज्यात बावीस तारखे म्हणजे गुजरातकडे बावीस पर्यंत राहणार आहे म्हणून अंदाज जायचं फक्त महाराष्ट्रामध्ये मा मात्र वीस तारखेला एकवीस तारखेपासून पावसाचा जोर कमी होईल एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस ऑगस्ट पर्यंत हवामान कोरडं राहील ऊन देखील पडणार आहे म्हणून त्या टायमामध्ये तुम्ही शेतीचे कामे करून घ्या ज्यांच्या कापसामध्ये पाणी साचलं तर तुम्ही त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट फेका लवकर पाणी आटून जातं ज्यांच्या परत तुम्हाला सांगतो फवारण्या देखील करून घ्या फवारण्या करण्याचं गरज आहे कारण की पाऊस उघडल्याच्या नंतर लगेच कापसावर थ्रिप्स देखील येतो म्हणून कापसाला फवारण्या घ्या ऊसाला खत टाकून घ्या कारण की राज्यात परत एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा पण राज्यात सांगायचं झालं तर